मित्रांनो जय शिवराय. आपण आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील जटवाडा परिसरात आपण आहे आणि मागे आपण ही दावण जर बघाल तर थोडीशी ओळखीची वाटते. इथं आपण एल पी मोठा एल पी याची मुलाखत घेतली होती. तर याच दावणीत एक वासरू आहे, ज्या वासराने त्या ठिकाणी गांधीलीचं मैदान संपन्न झालं. मराठवाडा केसरी पर्व तिसरं आणि तिसरं मैदान संपन्न झालं. तर त्या मैदानामध्ये साई आणि सम्राट या ही जो ही जोड जी ही ज्या गटात पळाली त्या गटामध्ये हे एक वासरू बिरजा नावाचा आणि याच्यासोबत अजून एक वासरू होता, आपण जाणून घेऊ. पण इतक्या मोठ्या बैलांना टक्कर देणं इतकं सोपी गंमत नाही. त्याच्यामुळं साई हिंदकेसरी आणि सम्राट देखील हिंदकेसरी आहे. चांगल्या गुलालातला नंबरातले दोघंही जोड आहे आणि यांना टक्कर देणं कुठेतरी चांगल्या चांगल्या बैलांचं काम नाही. त्याच्यामुळंच आज आपण विशेष मुलाखत करायला आलो. आपल्यासोबत मालक आहे. दादा नाव सांगा एकदा.
आकाश राठोड. आ आकाश राठोड, जटवाडा, छत्रपती संभाजीनगर.
बरोबर, कुठला भाग सांगा ना. वासराचं काय नाव? बिरजा ना?
बिरजा. हा,
याच्यासोबत कुठला होता?
ह्याच्यासोबत सलबतपूरचा बबलू चाचाचा रैना म्हणून वासरू होता, तो पण दोन दात होता.
रायना. तो पण दुसरा होता, हा पण दुसरा आहे.
हा, तो पण दुसरा, हा पण दुसरा आहे.
बरोबर.
महिनाभर झालाय की दोन दात लावले त्याने, आदातच होता.
हां हां. हा काय तुमचा घरचा खरेदी केलेला होता का कधी?
खरेदी केलेलं आहे. एक वर्षभर झालंय, सायगावच्या गाडीतून काढला होता.
हम्म. आपण मागच्या वेळेस एल पीची मुलाखत केली त्यावेळेस होता ना, त्यावेळेस आपण दुर्लक्ष केलं याच्याकडं.
हो होता. हा,
पण यांनीच त्या ठिकाणी चांगलं म्हणजे चांगल्या चांगल्यांचं डोळ्याचं पारणं फेडलं, चांगल्या चांगल्या लोकांची नजर त्याच्याकडे वळवण्यात तो यशस्वी झाला.
मम्मींकडं मम्मींक
कुठली कुठली खांदे नेमकं
हा डावी,
कुठली खांदे म्हटले?
हा डावीलाच पळवलेलं आहे. उजवीला, हा उजवीला झुपलाच नाही आतापर्यंत, फक्त डावीलाच ट्रेन झाले तो.
डावीलाच पळवलं. हां हां. आता त्या दिवशी अठरा नंबर गटामध्ये गाडी पळाली ना, कितव्या तासावर होती गाडी?
हा, सहा नंबर तासावर.
सहा नंबर तासावर.
हा
गाडीला इतकी गती लागली होती. आपण बघता सम्राट आणि साई एक नामांकित जोड आहे आणि त्या त्या जोडीने पण चांगला चांगला इतिहास केलेला.
हा, हो बरोबर.
जेव्हा पळाली तेव्हा गाडी चांगली पळालेली, नम्रात पळाली, त्यांच्या गाडीला ही गाडी घासली.
हा, नम्रातच पळते ती गाडी गुलालच घासले.
काय वाटतं त्या दिवशी गटात तुम्हाला वाटत होतं का गाडीवर कोण होतं जॉकी?
हा, तो बाळू धुरकरी म्हणून होता.
हां हां,
बाळू धुरकरी म्हणून रापट्टीच आपलाच काका आहे, त्यांना बसवलं होता.
बरं, त्यांना बसवलं होतं.
हो.
गाडी म्हणजे इतका वेग लागला गाडीला की जर थोडासा अजून अंतर असत त्या ठिकाणी गटपात झाला असता.
हां, झाली असते गाडी, गटपास झाली असते.
बरं, त्याच्यानंतर काय झालं? त्याच्यानंतर किती फोन आले तुम्हाला?
फोन तर भरपूर आले फोन.
हां,
हां, आता पण फोन येत आहे, फोन भरपूर येत आहे.
वासराला मोठ्या प्रमाणात मागणी झाली.
वास, हा मागणी पण होते.
कुठपर्यंत रक्कम गेली?
रक्कम आपण सांगितलं पण चर्चा आपण केली नाही समजा.
हां हां
फक्त वासरू प रक्कम आली तर देऊ वासरू, पण सध्याला तर काही रक्कम ठरली नाही समजा.
हां हां, बरं.
हां,
लोक येऊन गेले त्याला बघायला?
हो आले.
कुठल्या जातीमध्ये?
हा म्हैसूर आहे.
मैसुरीमध्ये.
हां,
बरं, याच्यात काय अं, वेगळं पण सांगा ना, वासरामध्ये काय काय आहे नेमकं?
वासरू वासरू देखणे पण आहे, हातपायाला पण चांगला आहे.
हां.
अं, सगळं म्हणजे काही असं गोम भवरा काही नाहीच, पूर्ण क्वालिटी आहे त्याच्यामध्ये.
हं. कोणी पायरा लावला होता त्या दिवशी अं, रायनाचा आणि बिरजाचा?
छो अं, हिंद केसरी छोटूबाईने.
छोटूबाईने.
हां,
बरं, रा रायनाची आणि बैरजाची गाडी पहिल्यांदाच पळाली?
पहिल्यांदाच पळाली.
अच्छा, मग इतकं मोठं मैदान त्या दिवशी तुम्ही ती गाडी पळवण्याचा निर्णय मोठ्याल्या बैलामध्ये, तुमचा एल पी पण होता घरी, मग एल पीमध्ये न टाकता त्या बैलात पळवला?
हा, एल पी पण होता. कारण छोटू भाई बोलले होते की आपण अं, दोन्ही वासरं वासरच हाणू म्हणे.
हं, हं. हां हां.
हां, ते त्यांना कारण की तो रैना पण अं, वासरू चांगला पळत होता आणि आपल्याला पण माहीत होता की आपला वासरू पण कमी नाही, आपला वासरू पण पळतोय.
बरं. हं, हं. हं, हं.
त्याच्या हिशोबाने दोन्ही जर आणि दोन्ही पण बुडला लई टाईट आहे.
अच्छा.
हां, ह्याच्यामुळं की छोटू भाई म्हणली जर गाडी निघली आपली तर गाडी काही पण करू शकते, हां, गुलालात राहू शकते असे बोलले होते.
हं. गोलाला तर राहू शकतो. हं, हं. आता अं, एकंदरीत बघितलं तर अं, नऊ तारखेचं मैदान जे येतं आहे फॉर्च्युनरचं, त्या मैदानासाठी काय नियोजन असणार आहे तुमचं?
हां, मैदानासाठी आहे नियोजन, पण नियोजनात नाही, एल पीचं पण नाही झाला, वासराचं पण नाही झालं.
हां. एल पीचं नियोजन झालं का? हां.
आता ते नियोजन पूर्ण छोटू भाई करेल, जसं करेल तर.
बरं. आता वासराला मागणी झाली त्याच्या त्याच्यामुळं म्हणजे नऊ तारखेच्या मैदानासाठी स्पेशल मागणी झाली असं लोकांची, पायऱ्यासाठी पण आणि खरेदीसाठी पण.
हां, हो बरोबर. न पायऱ्यासाठी पण फोन येत आहे, मागणीसाठी पण फोन येत आहे.
बरं बरं, चालतं. शुभेच्छा राहतील आणि तुमच्या बिरजाने तुम्हाला त्या फॉर्च्युनरच्या मैदानात कुठेतरी यश मिळवून द्यावं, अं, याच शुभेच्छा असतील. लवकरात लवकर त्याचं नियोजन करा आणि कळू द्या महाराष्ट्राला पण. शुभेच्छा.
चालेल, धन्यवाद.